प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 6 सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे जबरदस्त मीडियासमोर मिहिका असं काही भाकीत करणार आहे ज्यामुळे हर्षवर्धनची पत, हर्षवर्धनचा बिझनेस आणि त्याने केलेलं आत्तापर्यंतचं कपट एक्सपोज होणार आहे. तर इकडे हर्षवर्धन आणि तिकडे मुक्ताने सावनीला आदित्यसमोर एक्सपोज केलेला आहे. दोघांचाही बँडबाजा धूमधडाक्यात वाजलेला आहे. 6 सप्टेंबरच्या भागामध्ये मुक्ता आता सावनीला घेऊन हॉलमध्ये येते आणि या या लवकर या, हे बघा आज न घरामध्ये मेथी आणि पालक यांची भाजी करायची आहे, तर आता ही भाजी साफ करून ठेवा. आधी भाजी साफ करा, त्यानंतर ती कशी बनवायची याच्यावरती बोलूया. यावरती सावनी म्हणते, भाजी आणि मी साफ करायची, मला कधी भाजी वगैरे साफ करता येत नाही. यावरती मुक्ता म्हणते, याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स आहे का की भाजी साफ करणं? काही नाही आहे, ही अशी घ्यायची आणि अशी तोडायची. असं म्हणत ती आता पालक कसा तोडायचा, मेथी कशी तोडायची हे आता सावनीला सांगते आणि म्हणते, इतकं सोपं आहे ना की सई सुद्धा हे सगळं काम करते, सई सुद्धा हे सगळं करते आणि यामध्ये काही हे नाहीये. तुम्ही एक काम करा, व्यवस्थितपणे ही पानं तोडून ठेवा. आदित्यला तुमच्या हातचे मेथी रोल पराठे आवडतील ना, त्यासाठी हे सगळं करा. आदित्य म्हणतो, हो मम्मा, तू हे सगळं छानपैकी कर आणि सगळ्यांसाठी जेवण बनव. असं म्हणत आता इकडे मुक्ता सांगते, मला क्लिनिकला जायला उशीर होतोय, हे सगळं साफ करून ठेवा बरं का. आता मात्र सावनी विचार करते, अरे बापरे, हा पालक एक वेळ ठीक आहे, पण ही मेथी कशी साफ करू? मग आता ती नखांनी कुरतडायला लागते. मुक्ता म्हणते, हे बघा तुमची नखं खराब होतील की नाही, नखांनी नाही तर असं हाताने देठही खुडायची असतात. असं म्हणत मुक्ता तिला साधी मेथी कशी निवडायची हे सांगत असते आणि आदित्य म्हणतो, हो मम्मा, तू लवकरात लवकर छानपैकी जेवण तयार कर, मी जेवणासाठी येतो. असं म्हणत आदित्य तिकडून निघून जातो. आता इकडे मुक्ता क्लिनिकला जायला निघते. निघता निघता मुक्ता आता सावनीला सांगायला लागते, सावनी कसं आहे ना, म्हणजे ही मेथी तुम्हाला साफ करता येत नाही म्हणून ऑनलाईन मेथीची ऑर्डर वगैरे काही देऊ नका बरं का, समजतंय ना? आता मात्र सावनी गडबडते, हिला कसं कळलं ऑनलाईन मेथीची ऑर्डर मी देईन ते? यावरती मुक्ता म्हणते, बरोबर आहे, ज्याप्रमाणे पराठे ऑनलाईन ऑर्डर झाले ना तशी मेथी ऑर्डर करू नका आणि हे विचार करू नका की मला कसं कळलं. एक लक्षात घ्या, आता तुमच्याकडे फक्त आणि फक्त एकच नातं उरलेलं आहे आणि ते म्हणजे आदित्यचं, आणि हे नातं तरी टिकवून ठेवण्याचं काम तुम्हाला करायला पाहिजे आणि त्यासाठी बाकी कुणासाठी नाही तरी आदित्यसाठी तुम्हाला हे सगळं करावंच लागणार आहे. असं म्हणत मुक्ताने आता मात्र सावनीला जबरदस्त इशारा दिलेला असतो, काहीही झालं तरी कामातून तुझी सुटका नाहीये आणि हे काम तुला करायलाच पाहिजे. असं म्हणत आता मात्र मुक्ता मेथीचा सगळा डिगोरा आता तिच्या समोर ठेवते आणि ऑफिसला निघून जाते. सावनीच्या डोक्यामध्ये प्रश्न येतो, कसं करू, काय करू, हे सगळं माझ्याच्यानी होणार आहे का? असं म्हणत ती आता एक एक करत साफ करायला लागते. निघता निघता मुक्ता तिला एक इशारा देते, हे बघा, लवकरात लवकर हे काम उरकलत ना तर बरं होईल, नाहीतर जर माझ्या सासूबाई आल्या तर त्यांना काम सांगण्याची किती हौस आहे माहिती आहे ना, काम सांगण्याची हौस आहे, त्या तुम्हाला कामामध्ये गुरफटून ठेवतील ना. लवकरात लवकर काम उरका आणि किचनच्या बाहेर जा. आता मात्र चिडचिड करत इकडे आता सावनी ते सगळं साफ करत असते, पण तिला मनातून अजिबात इच्छा नसते, पण जीवाच्या वरती आदित्यला काय वाटेल किंवा काय होईल या सगळ्यामध्ये आता मात्र तिला ते साफ करणं भाग पडतं. तोपर्यंत इकडे आता मिहिका बेडवरती बसलेली असते. मिहिका ज्या वेळेला बेडवरती बसलेली असते तेव्हा हर्षवर्धन तिकडे येतो. हर्षवर्धन येतो आणि तो विचार करत असतो, नाही नाही, हा कुठच्या झमेल्यामध्ये मी फसलोय, म्हणजे खरं तर या मिहिकासोबत लग्न करणं हा निर्णय माझा असला तरी त्यानंतर इतक्या अडचणी येतील मला वाटलं नव्हतं. एकतर ही प्रेग्नेंट आहे आणि ही मिहीरपासून प्रेग्नेंट आहे, ही जर बातमी मीडियासमोर आली किंवा ही जर बातमी पत्रकारांना कळली किंवा बाहेर कुठे लीक झाली तर माझं काही खरं नाहीये. माझी पत, माझी बिझनेस, आतापर्यंत कमवलेली सगळी इज्जत ही धुळीला मिळेल की हर्षवर्धन अधिकारी यांची बायको तिच्या बॉयफ्रेंडपासून प्रेग्नेंट आहे. यासाठी मला काहीतरी करायलाच पाहिजे, नाहीतर माझं सगळं आत्तापर्यंतचं कमवलेलं ऐश्वर हे सगळं असं हे बदनामीमध्ये निघून जाईल. काय करू काय करू, या मिहिकाला कसं थांबवू, बाकी कुणाला हे सगळं सांगण्यापासून किंवा बाकी कुणाला हे सगळं जाणवून देण्यापासून हाच विचार हर्षवर्धन करत असतो. आणि हा हे लग्न करून खरंच मी स्वतःच्याच पायावरती खूप मोठा धोंडा मारून घेतला असं तो स्वतःशीच बोलत असतो. पण तोपर्यंत इकडे आता मिहिका फोनवरती बोलत असते आणि हॅलो डॉक्टर माधुरी, तुम्ही मला जे रिपोर्ट पाठवलेत ना ते रिपोर्ट मला मिळालेले आहेत. खरंच तुमचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आहेत याचा मला किती आनंद झालाय म्हणून तुम्हाला सांगू का, असं म्हणत मुद्दाम मिहिका हर्षवर्धनला या सगळ्यामध्ये खाली दाखवण्यासाठी आता खूप मोठा गेम करणार असते. हर्षवर्धन गडबडतो, म्हणजे आता जर हिने चार लोकांमध्ये ही गोष्ट सांगितली तर आपलं काही खरं नाही. तेवढ्या तिकडे मिहिका म्हणते, काय आपल्या ग्रुपमध्ये समजलं सुद्धा? आता मात्र हर्षवर्धन गडबडतो, म्हणजे जर का ही बातमी बाहेर लीक झाली तर मात्र आपलं काही खरं नाही, हा त्याचा विचार आता सत्यामध्ये बदलत असतो. मिहिका म्हणते, काय अगं बापरे, हे ग्रुपमध्ये समजलं का? म्हणजे मी नंतर रिव्हील करणारच होते. आता कसं आहे ना, मला ह्या सगळ्या म्हणजे प्रेग्नन्सीचे सगळे सोहळे करायचे आहेत, अगदी पहिल्यापासून ते डिलिव्हरीपर्यंत मला सगळे लाड करून घ्यायचे आहेत, सगळे विधी करायचे आहेत, बाळाचं नाव सुद्धा ठरवायचं आहे. ॲक्च्युली बाळाचं नाव ठरवताना मला असं वाटतंय आपण ना एम वरून नाव ठेवूया, आई आणि बाबा या दोघांचं नाव मिक्स करून जे नाव होईल ना ते नाव ठेवूया. म्हणजे बघ ना, मिहीर आणि मिहिका या दोघांचं नाव मिक्स केलं ना तर माही, माही हे नाव छान होतं आणि माही हे नाव मुलाचं पण सूट होतं आणि मुलीचं पण सूट होतं. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये एक्स्ट्रा एफर्ट्स काही घ्यावे लागणार नाहीयेत, मुलगा झाला तरी माही, मुलगी झाली तरी माही. आणि हो, या सगळ्यामध्ये ना बेबी शॉवर वगैरे हे सगळं प्लॅनिंग मला 7व्या महिन्यातलं करायचं आहे बरं का.
सातव्या महिन्यामध्ये धूमधडाक्यामध्ये बेबी शॉवर झालं पाहिजे आणि अजून पण छोटे मोठे काहीही रिच्युअल्स असतील ना ते सगळे मला करायचे आहेत. अगदी धूमधडाक्यामध्ये माझ्या बेबीचं आगमन हा माझ्यासाठी खूप मोठा सोहळा आहे आणि तो सोहळा मला सेलिब्रेट करायचा आहे असं म्हणत मुद्दाम खोटं खोटं मिहिका हर्षवर्धनला जळवण्यासाठी, हर्षवर्धनला खूप अस्वस्थ करण्यासाठी आणि त्याला पॅनिक करण्यासाठी हे सगळं नाटक करत असते आणि हर्षवर्धन या जाळ्यामध्ये अचूक अडकतो. काय करू हिचं सगळं आता, ही जर सगळ्यांना बोंबलून बोंबलून सांगायला लागलेली आहे, जर मीडिया समोर आलं की हा मिहीरचं बाळ आहे तर माझं काही खरं नाही, काय करू काय करू असं म्हणत हर्ष पॅनिक होतो. बोलता बोलता तो आता इकडे मिहिकाचा फोन काढून घेतो आणि बंद करतो आणि म्हणतो सॉरी सॉरी, म्हणजे मला माहिती आहे तुला हे सगळं आवडणार नाही, पण अगं या सगळ्या अशा अवस्थेमध्ये मी तुला काहीही त्रास देणार नाही, मी तुला काहीही बोलणार नाहीये, पण तू ना हे असं सगळ्यांना ओरडून ओरडून सांगणं बंद कर. म्हणजे तू खरं तर स्वतःची काळजी घे, स्वतःची काळजी घे, बाळाची काळजी घे, मी तुला कोणत्याही प्रकारे काहीही बोलणार नाही, तुला जे काही हवंय ते सगळं आणून देईन, फक्त ना हे असं आरडाओरडा करून आता चार लोकांमध्ये सांगणं बंद कर असं म्हणत आता मात्र इकडे हर्षवर्धन जवळजवळ मिहिकाच्या पाया पडणं बाकी असतो, कारण या बदनामीची त्याला खूप खूप भीती वाटत असते. आणि तो म्हणतो हे बघ मी तुझी सगळी काळजी घेईन, तुला सगळं जपेन, फक्त एवढं कर असं म्हणत हर्षवर्धन तिच्या अगदी गयावया करायला लागतो आणि तुला कोणत्याही प्रकारचं इथे काही कमी पडणार नाही, कोणत्याही प्रकारची तुला आडकाठी केली जाणार नाही, मी कोणत्याही बाबतीत तुला कोणताही फोर्स करणार नाही असं म्हणत हर्षवर्धन एक एक करत सगळ्या अटी मान्य करत चाललेला असतो. यावरती मिहिका म्हणते अरे वा, हा तर माझ्या जाळ्यात अचूक अडकलेला आहे, म्हणजे जो प्लॅन याला अडकवण्यासाठी मी केलाय तो बरोबर वर्कआउट झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये याला आता अडकवण्यामध्ये मी यशस्वी झालेली आहे असं म्हणत मिहिका स्वतःशीच खूप खुश होत असते आणि माझी काळजी घेणार, मला हवं ते करणार, म्हणजे मी जिंकलेले आहे, या हर्षवर्धन अधिकाऱ्याला त्याच्याच औषधाची टेस्ट मला चाखवायचीच आहे असं म्हणत मिहिका खूपच खुश झालेली असते. तोपर्यंत इकडे आता सकाळची म्हणजे सकाळी जी मुक्ता ऑफिसला तिच्या क्लिनिकला गेलेली असते ती आता येण्याची वेळ होते, तरी इकडे सावनी मात्र आता भाजी काही नीट करून होतच नाही, हळूहळू हळूहळू ती भाजी नीटच करत असते. यावरती आता मात्र इंद्रा बघूनच कंटाळते आणि म्हणते तो काही चिमणीचा दाणा आहे का, एक चिमणी आली वेचून गेली, दुसरी चिमणी आली वेचून गेली, अगं चाललंय तरी काय तुझं, हे सगळं करत बसतीस ना तर संध्याकाळ होईल पार ही मेथीची भाजी खायला, तुझं काय चाललंय मला तर काही कळतच नाहीये, दिवस रात्र ती भाजी साफ करत बसणार आहेस का? सावनी खूपच चिडलेली असते, आधीच तिला इरिटेशन होत असतं ती भाजी साफ करण्याचं, त्यातच इंद्राची बडबड, ती लक्षच देत नाही. तोपर्यंत आदित्य आणि सई हे दोघं जण अगदी खूप अस्वस्थ असतात. त्या दोघांना स्कूलमध्ये प्रोजेक्ट करायचा असतो, पण प्रोजेक्टचा टॉपिक काय करावा हे दोघांनाही सुचत नसतं आणि तेच विचार करत दोघं जण असताना कोमल म्हणते, अरे काय चाललंय, कधीपासून प्रोजेक्टचा टॉपिक शोधताय? यावरती आता इकडे लकी म्हणतो, अगं कोमल आपण असतो तर इथपर्यंत प्रोजेक्टचा टॉपिक काय, प्रोजेक्ट करून मोकळं होऊन खेळायला पण गेलो असतो. कोमल म्हणते, तर काय तोंड बघ यांची कशी तोंड पाडून बसलेत ते. यावरती आता मात्र लकी म्हणतो, ठीक आहे मी तुम्हाला टॉपिक सजेस्ट करायला मदत करू का? यावरती आदित्य म्हणतो, हो हो कर ना. यावरती लकी म्हणतो, आपण ना आता गणपती बाप्पा येत आहेत, त्याच्यावरती नॉईज पोल्युशन वरती आपण प्रोजेक्ट करूया का? आधी म्हणतो हो हो. त्यावरती मग मात्र आता इकडे कोमल म्हणते, एक काम करूया का, आपण फोक डान्स वरती ट्रेडिशनल प्रोजेक्ट करूया का? यावरती आता इकडे लकी म्हणतो, काय चाललंय तुझं, फोक डान्स वरती कुणी करतं का स्कूलमध्ये? अगं स्कूलचा प्रोजेक्ट आहे. यावरती कोमल म्हणते, असं नाही, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी असतात ना, त्यात डान्स येतोच की. असं म्हणत दोघांची भांडणं चालू असतात, हा प्रोजेक्ट करायचा की तो प्रोजेक्ट करायचा. इकडे तोपर्यंत भाजी काही साफ होत नसते, ती आपली सावनी बसून एक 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 मेथीची पानं काढत असते. इकडे प्रोजेक्टचं डिस्कशन होत असतं, आदित्य आणि सई यांचा प्रोजेक्ट काय करायचा ही चर्चा चालू असते. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता क्लिनिकमधून जाऊन येते सुद्धा, आणि तेव्हा सुद्धा सावनी भाजी साफ करत असते. त्यावरती मुक्ता म्हणते, अरे बाप रे, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत भाजी साफ करण्याचं काम चालू आहे, तुम्हाला भाजी साफ करण्याचं काम इतकं आवडतं काय? यावरती आता इकडे इंद्रा येते आणि बघितलंस, तू तर क्लिनिकला जाऊन दात पण काढून आलीस, तरी हिची भाजी काय साफ होत नाहीये, बघ बघ कशी एक एक चिमणीचा दाणा वेचावा तशी आता ती भाजी साफ करते आहे. असं म्हणत आता मात्र इकडे सावनीला इंद्रा चांगलाच टोमणा मारते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता पाहते की आदित्य आणि सई या दोघांचं काहीतरी चाललेलं आहे आणि ती म्हणते, काय चाललंय? यावर लकी सांगतो, काही नाही अगं दोघांचा प्रोजेक्ट आहे ना, तो प्रोजेक्ट पूर्ण करण्याचं काम चाललंय, त्यांना ना टॉपिकच सापडत नाहीये. यावरती सई सांगते, हो आम्हाला टॉपिक नाही सापडत पण ट्रॉफी आम्हालाच पाहिजे. लकी म्हणतो, बघितलंच वहिनी, ह्यांना टॉपिक नाही सापडत पण ट्रॉफी पाहिजे. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, कोणता टॉपिक घ्यायचा, मी तुम्हाला काही सजेस्ट करू का? यावरती इकडे आता सई म्हणते, हो मुक्ताई तू सांग ना, तू काहीतरी छानपैकी सांगशील. असं म्हणत मुक्ता सांगते, ठीक आहे आपण एक काम करूया, आपण ना मस्तपैकी प्रोजेक्टचा टॉपिक सर्च करूया, त्यासाठी आपण आतल्या खोलीत जाऊ आणि बाकी सगळी तयारी करू. असं म्हणत मुक्ता आता आदित्य आणि सई या दोघांना प्रोजेक्टचा टॉपिक सिलेक्ट करण्यासाठी आता रूममध्ये नेण्याचा बोलत असते. तोपर्यंत इकडे आता सावनीची चिडचिड होत असते, हे काय? तोपर्यंत आता मात्र ज्या वेळेला मुक्ता सांगते सईला की मी टॉपिक सांगते म्हणून आदित्य आता मात्र सावनीकडे येतो, मम्मा तू सुद्धा एखादा टॉपिक सजेस्ट कर ना. त्याला असं वाटत असतं ज्याप्रमाणे मुक्ता एक आई म्हणून सगळा सहभाग घेते त्याचप्रमाणे सावनीने सुद्धा आई म्हणून याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि त्यासाठी तो सावनीकडे येत असतो. पण सावनी किती निर्लज्जा, चल निघ इथून, माझाच प्रोजेक्ट झालाय, तुला काय सांगू मी, इथे ही भाजी साफ करून माझा प्रोजेक्टची साफ वाट लागली आणि तुझं काय चाललंय, जा असं म्हणत ती आता आदित्यला झटकते आणि आदित्यला झटकून तिकडे काम करायला लागते. हिचं हे वागणं मात्र आता मुक्ताला काही आवडत नाही. मुक्ता तिच्याकडे रागारागाने पाहते, पण थोड्याच वेळासाठी ती आता तिच्याकडे पाहत असतानाच इकडे घडते एक गोष्ट, ती म्हणजे आता मात्र लकीच्या मोबाईलवरती आरतीचा कॉल येतो. आता आरती हे नाव वाचल्यावरती मुक्ताला चटकन वाटतं की बहुतेक हा आपलाच फोन आहे. तिला पटकन स्क्रीनमुळे कळत नाही कोणाचा फोन आहे आणि म्हणून आरती नाव आहे म्हणून आता ती फोन उचलायला जाते. ती फोन उचलायला जाणार तितक्यात लकी येतो आणि धाडकन तो फोन आपल्या हातात घेतो. आता लकीने आपल्या हातात फोन घेतल्यावरती मुक्ता थोडीशी गडबडते आणि म्हणते सॉरी सॉरी हा, मला असं वाटलं की हा माझाच फोन आहे, मला वाटलं क्लिनिकमधल्या आरती येणार आहे म्हणून आरतीचं नाव वाचलं ना, म्हणून मला वाटलं की माझा फोन आहे. आता मात्र इकडे लकी पटकन बोलून जातो, हो तीच ती आरती आहे. यावरती मुक्ता म्हणते काय, माझ्या आरतीचा फोन तुला, ते कसं काय शक्य आहे, इतकी तुमची ओळख कधी झाली की फोन करणं इथपर्यंत. यावरती लकी म्हणतो नाही नाही, खरं सांगू का तर तिला एक गाडी घ्यायची आहे आणि ती गाडी घेण्यासाठी मी तिची मदत करत आहे, तिला चांगली डील मिळवून देण्यासाठी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच मुक्ता म्हणते काय म्हणजे तू तिला डील मिळवून देणार आहेस, हे कसं काय शक्य आहे, इतकी तुमची ओळख झाली तरी कधी. असं म्हटल्यावरती लकी म्हणतो काही नाही, 2-3 वेळा तिकडे आली होती ना तेव्हा तिचं आणि माझं बोलणं झालं आणि त्याच वेळेला तिने मला सांगितलं की तिला एक गाडी घ्यायची आहे आणि म्हणूनच ती गाडी घेण्यासाठी मी तिला मदत करत आहे, बस इतकंच. असं म्हणत लकी आता इकडे जुगवाजुगवी करायला लागतो आणि काहीतरी सांगण्यासाठी मुक्ताला आता थातुरमातुर उत्तर देतो. पण मुक्ताला या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं की नक्की ह्यांची एवढी ओळख झाली तरी कशी. पण त्याच वेळेला आता आदित्य आणि सई या दोघांचं प्रोजेक्टचं काम असतं आणि त्यामुळे ती आता तो विषय तिकडे सोडते आणि या दोघांना घेऊन आतमध्ये काम करण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणत असते ही भाजी कोण साफ करणार. तोपर्यंत आदित्य म्हणतो मला भूक पण लागले. मुक्ता म्हणते आपण एक काम करूया, आपण आतमध्ये बसूया आणि छानपैकी प्रोजेक्ट कंप्लीट करूया. जोपर्यंत आपला प्रोजेक्ट कंप्लीट होईल तोपर्यंत सावनी मम्माचे मेथीचे पराठे किंवा तुला ते आवडतात ते मेथीचे चीज रोल ते सुद्धा कंप्लीट होतील, मग ते घेऊन येईल ना तुला खायला, चालेल ना. आदित्य म्हणतो हो मम्मा, लवकर लवकर माझ्यासाठी एक चीज रोल बनव, मी आतमध्ये प्रोजेक्टचं काम करतोय. मुक्ता म्हणते ऐकलंच ना सावनी, लवकर आणा, त्याला सुद्धा खूप भूक लागली. असं म्हणत मुक्ता आत निघून जाते. इकडे आता सावनी चिडते आणि काय चाललंय हे, याच्या आधी 2 पराठे मी ऑनलाईन ऑर्डर केले की त्या आदित्यला दिले की काम संपायचं, पण आता या घरच्यांसाठी हे सगळं करायला लागणार आहे. या मूर्ख आधीमुळे मला हे सगळं करायला लागतंय, कधी हा आधी सुधारणार काय माहिती. असं म्हणत चिडलेली सावनी पुन्हा एकदा रागारागात भाजी साफ करता करता त्याच परातीवरती उलटा हात मारते, परातीमधली साफ केलेली मेथी खाली पडते आणि आळशाला दुप्पट काम प्रकारे सावनीचं सगळं काम बिघडलेलं असतं. स्वतःवरती चिडचिड करत सगळी भाजी गोळा करून पराठे करण्यासाठी किचनमध्ये सावनी जाते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता दोघांना सुद्धा कोणत्या प्रकारचा प्रोजेक्ट करायचा, कसा प्रोजेक्ट करायचा हे सगळं समजावून सांगत असते आणि दोघं जण खूप एन्जॉय करत प्रोजेक्ट बनवण्याची प्रोसेस आता एन्जॉय करत असतात. तोपर्यंत इकडे दोघं जण छानपैकी प्रोजेक्ट बनवत असताना सागर येतो आणि काय चाललंय काय तुमचं? यावरती सई म्हणते काही नाही, आम्ही ना प्रोजेक्ट करतोय, आमच्या शाळेमध्ये बेस्ट प्रोजेक्टला ट्रॉफी मिळणार आहे आणि ती ट्रॉफी मिळवण्यासाठी आम्ही दोघं जण काम करतोय असं म्हटल्यावरती सागर म्हणतो वाव, काय टॉपिक काय तुमचा? यावरती सई सांगते माझा टॉपिक आहे टीथ, मुक्ताईने मला तो टॉपिक दिलाय आणि इकडे आता आदित्य दादाचा टॉपिक आहे स्पेसक्राफ्ट असं म्हणत दोघं जण आपला टॉपिक सांगतात. त्यावरती सागर म्हणतो ठीक आहे चला मग मी तुम्हाला दोघांनाही हे बनवण्यासाठी मदत करतो. यावरती मुक्ता म्हणते बरं झालं, मग तुम्ही मदत करताय तर मी आता इथून उठते. यावरती सागर म्हणतो नाही नाही, तुम्ही कुठे जायचं नाहीये, तुम्ही सुद्धा इथेच बसा, दोघांनी मिळून प्रोजेक्ट करूया असं म्हणत तो मुक्ताला थांबवतो. मग मात्र मुक्ता दोन्ही मुलांसाठी छानपैकी प्रोजेक्ट सिलेक्ट करत असते, त्याच्यामध्ये काय हवं काय नको हे सगळं पाहत असते आणि तोपर्यंत आता मात्र सावनी चीज पराठे घेऊन तिकडे येते. मेथी चीज रोल घेऊन ती आता तिकडे आल्यावरती ती पाहते तर काय, आदित्य अगदी मुक्ताच्या अगदी जवळ बसलेला असतो, मुक्ता जे म्हणेल ते करत असतो आणि तिचा खूपच जळफळाट होतो. इकडे सई, आदित्य आणि आता सागर यांची फॅमिली बघून आणि त्याच्यामध्येच मुक्ताला सामील झालेलं बघून इकडे सावनीचा जळफळाट होत असतो. ती हातामध्ये मेथीचा आता रोल घेऊन आतमध्ये येते. चौघं इतकी मग्न असतात की कुणाचंच लक्ष सावनीकडे नसतं. मग सावनी म्हणते आदित्य हे बघ तुझे फेवरेट मेथी चीज रोल तयार झालेले आहेत, खाऊन घे बरं तू असं म्हणत ती आता आदित्यला एक रोल देते आणि त्यानंतर आदित्य सईला देतो. सई घे ना, सई नको नको म्हणत असते. आदित्य म्हणतो अगं घे ग, खूपच छान झाले असतील, बघ तरी खाऊन असं म्हणत तो आता इकडे तिला ते पराठे देतो. पराठे दिल्यावरती आता मात्र दोघं जण मिळून ते खातात आणि त्याच वेळेला सावनी म्हणते कसं झालंय रे? आधी म्हणतो खूपच छान झालंय मम्मा, म्हणजे अगदी मुक्ता आंटी करते ना सेम टू सेम तसाच, सेम टू सेम मुक्ता आंटीच्या सारखाच झालाय असं म्हटल्यावरती सावनीला अधिकच राग येतो. सावनी चिडचिड करत असते आणि त्याच वेळेला ती म्हणते कसं आहे ना, अरे पराठा बनवायला काही हाताला बिताला चव लागत नाहीये, बघितलंस ना मुक्ता आंटी सारखाच मी पराठा बनवला ना, मुळातच हाताला चव वगैरे असं काही नसतं. अरे आवडीने आपल्या आवडीच्या माणसासाठी काही गोष्टी केल्या की ते योग्यच होतात किंवा छानच होतात. तुझ्यासाठी मी बनवलंय ना पराठा, मग तो छानच होणार, कळतंय का तुला आधी? असं म्हणत आता ती आधीचं कौतुक करत असते, आपलं स्वतःचंच कौतुक करत असते. आणि आधी म्हणतो हो मम्मा पराठा खूपच छान झालेला आहे. असं म्हटल्यावर ती मग मात्र मुक्ता म्हणते हो सावनी, तुम्ही केलेली गोष्ट तर चांगली होणारच ना. यावरती सागर म्हणतो हो, आणि आज ना आता जर का आदित्यला तुझ्या हातचं इतकं जेवण आवडत असेल ना तर मला असं वाटतंय की सगळ्यांसाठी जेवण तूच कर की, म्हणजे तुझी प्रॅक्टिस पण होईल. यावरती आता मात्र आदित्य म्हणतो हो मम्मा, म्हणजे सगळ्या घरासाठी तूच जेवण कर, तू किती छान जेवण करते, सगळ्यांना तुझ्या हातची चव चाखायला मिळायला पाहिजे ना, आता सगळ्या घरासाठी तूच जेवण करायचं. असं म्हणत आता मात्र आदित्यने मोठा स्फोट केल्यावरती सावनीची आत्तापर्यंतची सगळी मेहनत गडबडते आणि सावनीच्या डोक्यावरती सगळ्या अख्ख्या इतक्या कोळी कुटुंबाचं जेवण करण्याची जबाबदारी येते आणि मग मात्र सावनी गडबडते. हा आदित्य म्हणजे जास्तच नालायक आहे, याला जर का मेथी पराठा खायचा होता तर त्या मुक्ताला सांगायचं, मुक्ताने करून दिलं असतं, माझ्या माती का हे सगळं मारत बसलाय असं म्हणत मनातल्या मनात चिडचिड करत आता मात्र सावनी विचार करते, मी जितकं कामापासून लांब जाण्याचा प्रयत्न करते या मूर्ख आधीमुळे मला तितकंच काम करायला लागते, या आधीचं काय करू कळतच नाहीये असं म्हणत सावनीची चिडचिड चालू असते. तोपर्यंत इकडे आता सावनीच्या माथी काम मारून मुक्ताने मोठा डावच साधलेला असतो. त्यातच आता मुक्ता आणि सागर या दोघांना प्रायव्हसी मिळावी यासाठी सागर खूप मोठा प्लॅन करतो आणि तो सांगतो मी सगळ्यांची मूवीची तिकीटं काढलेत. यावरती इंद्रा म्हणते चालेल चालेल सगळ्यांनी मूवीला जाऊया. यावर सागर म्हणतो पण 2 तिकीटं कमी आहेत, मला थोडंसं ऑफिसचं काम आहे आणि मुक्ता पण म्हणत होत्या की त्यांचं काही थोडंसं काम आहे त्यामुळे आम्ही दोघं येत नाही, तुम्ही जा. स्वातीला कळतं की याला प्रायव्हसी हवी आहे म्हणून हा सगळी नाटकं करतोय. हे सगळं आता सावनी ऐकते आणि अच्छा तुम्हाला दोघांना प्रायव्हसीसाठी तुम्ही हे सगळं करताय का, मी पण बघते तुम्हाला कशी प्रायव्हसी मिळते असं म्हणत सावनी पुढचा गेम खेळते. तोपर्यंत मुक्तासाठी सुंदर साडी आणून एक चिठ्ठी लिहून सागरने लिहून ठेवलेलं असतं, मुक्ता ही साडी नेसून टेरेसवरती या. मग मुक्ता छानपैकी वॉशरूममध्ये जाते, तोपर्यंत सावनी ती साडी पळवते आणि ती साडी पळवून गेल्यावर ती मुक्ता बाहेर येते आणि साडी कुठे गेली असं म्हणते. सावनी साडी नेसून वरती जाणार असते आणि मुक्ता तिचं चांगलं थोबाड फोडणार असते.